Bumper offer, bumper offer, bumper offer! दीपावलीनिमित्त दास मोबाईलमध्ये फक्त दोन हजार रुपयांच्या खरेदीवर जिंका मारुती कार आणि सोबतच जिंका Bullet, Access Activa, fridge, T V, washing machine आणि इतरही लाखोंची बक्षिसे. akola, पश्चिम विदर्भातील अकोल्यातील एकमेव मोबाईलचे माहेरघर मानल्या जाणाऱ्या दास मोबाईलमध्ये विविध नामांकित कंपन्यांचे मोबाईल अगदी स्वस्त दरात ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे आणि ग्राहकांनी मोबाईल खरेदीसाठी एकच गर्दी केली आहे. विशेष म्हणजे दास मोबाईलमध्ये ग्राहकांसाठी नेहमीच मोठ्या योजना ठेवल्या जातात आणि यावर्षी दीपावली ही दास मोबाईलमध्ये साजरी करूया. यावर्षी एक नव्हे तर अनेक बंपर बक्षिसे ठेवण्यात आली आहे आणि त्यामध्ये प्रथम बक्षीस सुझुकी स्विफ्ट कार, तर द्वितीय गिफ्ट बुलेट, तर तृतीय बक्षीस ॲक्सिस ॲक्टिवा, तसेच fridge, colour T V, washing machine व इतर बक्षीसही ठेवण्यात आली आहे आणि ग्राहकांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन दास मोबाईलचे संचालक रितेश मिर्जापुरे यांनी केले आहे. ग्राहकांनी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन रितेश मिर्जापुरे यांनी केले आहे. तर ही योजना दास मोबाईलतर्फे दीपावली निमित्त ठेवण्यात आली आहे. ग्राहकांनी दास मोबाईलमध्ये खरेदीसाठी एकच गर्दी केली आहे.
नमस्कार अकोलेकरांनो, दास मोबाईलकडून यावर्षी पण दरवर्षीप्रमाणे बंपर गिफ्ट सोहळा यावेळेस आपण आणलेला आहे. दास आपले खास दास मोबाईलमध्ये लकी ड्रॉची स्कीम आपण आणलेली आहे. त्यामध्ये फर्स्ट प्राईज आहे मारुती स्विफ्ट, सेकंड प्राईज आहे Bullet three fifty, third prize आहे ॲक्टिवा, फोर्थ चौथं जे बक्षीस आहे ते आहे एक्सेस लाडकी बहीण योजना, ज्यामध्ये फक्त महिलांचे लकी कुपन काढण्यात येणार आहे व त्यांना एक्सेस हे गाडी देण्यात येणार आहे. त्या व्यतिरिक्त laptop, L E D T V, fridge, washing machine असे वेगळे वेगळे गिफ्ट आपण यावेळेस आणलेले आहे आणि ज्यामध्ये जेही आपले अकोल्यातले ग्राहक, अकोलेकर यामध्ये सहभागी होऊ शकतात आणि मोठ्या संख्येने या- याचा लाभ घेऊ शकतात. नमस्कार.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.